आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज संस्कृती जपण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची असते आपण ज्या पद्धतीने बोलतो वागतो ते बघितल्यानंतर लोकांना राजकारणात यूस वाटलं पाहिजे संस्कृती अजून जिवंत आहे असं कुठेतरी वाटलं पाहिजे पण आजचं राजकारण बघितल्यानंतर असं काय आहे असं वाटत नाही खालच्या पातळीवर हे राजकारण सुरू आहे तुम्ही जर बघितलं तर भाजपला नेहमी नेहमी पवार कुटुंब फुटावं असं कुठंतरी मनामध्ये होतं आणि तेच त्या ठिकाणी त्यांनी करून दाखवलं पण त्यांनी कितीही दाखवलं ठीक आहे कुटुंब म्हणून आम्ही फुटलो असलो तरी पवारसाहेब हे लोकांसाठी काम करतात लोकांच्या हितासाठी आम्ही काम करत राहू त्याच्याचबरोबर संदीप भैया इथं आहे त्यांच्या कुटुंबामध्ये काय झालं तर ह्या सगळ्या गोष्टी आपण सर्वांनी बघितलेल्या आहेत त्यामुळे भाजप हे संस्कृतीच्या विरोधात काम करत असतं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि बारामतीमध्ये लोकसभेला याच्या आधी मी कदाचित म्हणलो नाही पण अजितदादांचं जे काय कालचं भाषण बघितलं दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही प्रमाणात अहंकारसुद्धा होता हे दादा आमच्या ओळखीचे नाहीत तर याच्यावर एकच गोष्ट स्पष्ट होते की पुढच्या काही दिवसांमध्ये कदाचित दादांच्याच कुटुंबामधल्या एका व्यक्तीला आदरणीय दादांच्या पार्टीतून हे लोकसभेचं तिकीट सुप्रियाताईंच्या विरोधात दिलं जाईल असं कुठेतरी एक संदेश काल आदरणीय दादांनी दिलेला आहे ते सत्तेत राहून त्यांच्याच कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील आम्ही सत्तेत नसताना लोकांना विश्वासात घेऊन सुप्रियाताईंनी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये त्या भागाच्या विकासासाठी तसंच पार्लमेंटमध्ये सुद्धा सर्वसामान्य लोकांचा आवाज बनून त्या लढलेल्या आहेत त्यांना जिंकून आणण्यासाठी आम्ही सर्वजण लोकांना विश्वासात घेऊन या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढत राहू आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा